तर आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनानिमित्त म्हणला दारात पाणी मारून घेऊ. मम्मी पण म्हणली मला रांगोळी काढायची आहे, दारात पाणी घालून घे. तर आपलं घर कसं दिसतंय सांगा, एकदम टॉपचा विषय. जागा बघा आणि मला बघा, असलं लाईटिंग खतरनाक झालेलं ना, विषयच नाही हो. परत आमची मम्मी बसली इकडे रांगोळी काढाय. रांगोळी काढाय बघा अशीच छोटीशी स्माईल दिली. परत ना आमच्या मम्मीने रांगोळी काढून झाल्यावर कसं गेलं बघा. मी मध्ये गिरगाटा घाला गेला, मम्मीने आमच्या सरळ करून घेतलं. असं टॉपचा विषय. आमची रांगोळी परत ना कशी दिसते सांगा. परत घराचा काय विषय येत नाही हो, घर टॉपचं आपलं. लाईटिंग काय खतरनाकच. हां मत करते का. परत ना घेतला आवरून, मस्तपैकी आवरून गॉगल बिगल लावून टॉपचा विषय केला येऊ. परत ना आपली घरातली आरती करून घेतली. आरती करून घेतल्यानंतर ना मग दणकाच बघू शकता तुम्ही पुढच्या ह्याच्यात. परत ना बॉम्ब कसला आहे बघा, डायनासोर आहे का राक्षस आहे काय माहीत. असा वास्तू दणकाच आहे त्याचा, झाड फिरला बेकार. परत न लावला आपण शॉट हातातला, म्हणलं धरून बघू आणले. पण दादा म्हणला वरनं येईल वरनं जाईल घरात म्हणला, तर नीट धर म्हणला. नीट धरलं. मला वाटत होती भीती, पण एवढं काय नाही जात होतं. अहो फुटलंच नाही वर जाऊन ती शॉट वाणी. बघू शकता दुकानदारानं गंडिवलं असं वाटतं या, काय माहीत. परत नाही मित्रानं आणली चक्री, कसलं भई चकार होतं काय माहीत, हातातच फिरायला लागलं तारीनं त्या. दणका इशे कसलं भारी दिसते बघा. परत ना आपलं शॉट आणलेलं शॉट लावून घेतलं. लय वेळ लागत होता त्या वातीला, बघू शकता किस्ता वेळ लागतो. परत जरा जवळ गेलो तर लगेच शॉट लागला आलूवर, दबाधब दबाधब मस्त दणका कसं फुटतं बघा. परत लावली माळ, माळ लावलं बघा आता नुसतं धाडधूड धाडधूड नुसतं. व्हिडिओ काढायचा चान्स पण भेटला नाही, कशातून फटका मारून घेतला हवं नुसता. परत आमची झाली लक्ष्मीपूजन साजरं. पण आम्ही बस.